मुख्यमंत्री devendra fadnavis काल रात्रीच राजधानी दिल्लीमध्ये दाखल. राज्यामधल्या पूरस्थितीच्या संदर्भात केंद्रानं राज्याला मदत द्यावी असं निवेदन करणारं पत्र कालच मुंबईमध्ये मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी अमित शहा यांना दिलंय. आज फडणवीस हे पंतप्रधानांना भेटण्याची शक्यता आहे. फडणवीस दिल्लीला जाऊन काय दिवे लावतील? काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांचा खोचक टोला. तसंच दोन जातींमध्ये भांडणं लावून ते राज्याचं लक्ष दुसरीकडे वळवतील, सपकाळ यांचा निशाणा. फडणवीसांनी पीएम केअर फंडामधून पैसे आणावेत किंवा त्यांच्या खिशामध्ये जे उद्योगपती आहेत त्यांच्याकडून पैसे आणावेत आणि शेतकऱ्यांना मदत करावी, संजय राऊत यांचं वक्तव्य. ओल्या दुष्काळाची पाहणी करण्यासाठी उद्धव ठाकरे गेले असता जनाब संजय राऊत गाडीमध्ये बसून काजू बदाम खात होते. भाजपचे माध्यम प्रमुख नवनाथ बन यांची टीका. बन यांच्याकडून राऊतांचा व्हिडिओ सुद्धा शेअर. गाव पाण्यामध्ये तानाजी सावंत पुण्यात, संजय राऊत यांचा टोला. मराठवाड्याला पावसानं झोडपून काढलंय याची पाहणी काल राऊत आणि उद्धव ठाकरे यांनी केली होती. पुरामुळे घरामध्ये पाणी गेलेल्यांना पाच हजार रुपये आणि दहा किलोची धान्याची तातडीनं मदत दिली जाते. उपमुख्यमंत्री ajit pawar यांची माहिती. अधिकची मदत देण्यासाठी प्रयत्न सुरू असल्याची सुद्धा ajit pawar यांची माहिती आहे. हेक्टरी नव्हे तर एकरी पन्नास हजार रुपयांची मदत द्या, शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे नेते जयंत पाटील यांची मागणी. सामान्य शेतकरी सध्या एकरामध्ये आहेत, हेक्टरमध्ये नाहीत, जयंत पाटील यांची प्रतिक्रिया. शेतीच्या नुकसानीसाठी वाढीव मदत मिळावी यासाठी राज्याकडून केंद्राला नुकसानग्रस्त भागाचा सविस्तरपणे रिपोर्ट पाठवला जाणार आहे. तर केंद्रीय समिती लवकरच नुकसानग्रस्त भागाचा दौरा करणार अशी सुद्धा माहिती. अतिवृष्टी आणि कर्जबाजारीपणाला कंटाळून बार्शी तालुक्यामध्ये एकाच दिवशी दोन शेतकऱ्यांनी टोकाचं पाऊल उचललंय. चोवीस सप्टेंबर रोजी बार्शी तालुक्यामध्ये दोन शेतकऱ्यांनी गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. सोलापूरमधल्या पाथरी गावामध्ये पुराच्या पाण्यामध्ये वाहून गेलेल्या विषारी सापाच्या दंशानं शेतकऱ्याचा मृत्यू झालेला आहे. सीना नदीला आलेल्या महापुरामुळे बंडगर यांच्या घरामध्ये पाणी शिरलं आणि या पाण्यामधूनच हे विषारी साप घरामध्ये आले. लातूरच्या काटेजवळगा आणि केदारपूर दरम्यानच्या पुलावरती पाणी आलंय. स्थानिक नागरिकांसह विद्यार्थ्यांचा जीवघेणा प्रवास सुरू आहे. धाराशिवच्या जिल्हाधिकाऱ्यांचा सांस्कृतिक कार्यक्रमामधला एक व्हिडिओ व्हायरल होतोय. नवरात्र उत्सवाच्या कार्यक्रमामध्ये डान्स, उपजिल्हाधिकारी शोभा जाधव यांचा सुद्धा कार्यक्रमामध्ये नृत्य. जिल्हाधिकाऱ्यांनी परिस्थितीचं गांभीर्य न जपल्यामुळे टीका होतीये. एक तहसीलदार गाणं म्हणत होता म्हणून त्याचं निलंबन केलं, मग जो अधिकारी नाचतोय त्याचं नेमकं काय करणार? संजय राऊत यांचा धाराशिवच्या जिल्हाधिकाऱ्यांच्या व्हिडिओवरती सवाल. जिल्ह्यामध्ये नुकसान झालेलं असताना जिल्हाधिकाऱ्यांनी अशा प्रकारे नाचगाणं करणं हे चुकीचं आहे. धाराशिव जिल्हाधिकाऱ्यांच्या नवरात्र उत्सवामधल्या नाचगाण्यावरती जयंत पाटील यांची प्रतिक्रिया.
तर हा जिल्हाधिकाऱ्यांचाच नाही तर सरकारचा नंगा नाच असं म्हणत काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांची धाराशिवच्या जिल्हाधिकाऱ्यांवरती टीका. जिल्हाधिकाऱ्यांना तात्काळ बडतर्फ करण्याची सुद्धा मागणी. धाराशिव जिल्ह्यामध्ये पुराचा हाहाकार माजलेला असताना प्रशासकीय प्रमुख असणाऱ्या अधिकाऱ्यांनी कार्यक्रमामध्ये नाचणं योग्य नाही, ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार कैलास पाटील यांची प्रतिक्रिया. सांस्कृतिक महोत्सवाचा कार्यक्रम रद्द करून ती मदत पूरग्रस्तांना देता आली असती अशी ही प्रतिक्रिया. छत्रपती संभाजीनगरमध्ये धनगर समाजाच्या बांधवांनी अडवला उदय सामंत यांचा रस्ता. धनगर समाजाला एसटीमधून आरक्षण देण्याची निवेदनाच्या माध्यमातून केली मागणी. मुंबईमध्ये i love mohammed असं लिहिलेल्या बॅनरला मंत्री nitesh rane यांचं i love mahadev अशी पोस्ट करत प्रत्युत्तर. राज्यामध्ये नव्या वादाला आता तोंड फुटण्याची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये सुद्धा i love mohammed असे बॅनर झळकलेत. युपीच्या कानपूरमध्ये मोहम्मद पैगंबर यांच्या जन्मदिनाच्या निमित्ताने i love mohammed असे बॅनर लावून शुभेच्छा देणाऱ्या पंचवीस तरुणांवरती खोटे गुन्हे दाखल केल्याचा आरोप आहे. त्याच्याच निषेधार्थ हे बॅनर झळकवण्यात आले. उत्तर प्रदेशामधल्या झाशीमध्ये i love mohammed आणि i love mahadev या घोषणांवरून पोस्टर वॉर सुरू आहे. मुस्लिम समुदायाने मशिदींमध्ये i love mohammed असे बॅनर लावले, तर गरबा महोत्सवाच्या दरम्यान i love mahadev असे बॅनर. I love mohammed बॅनरवरून कर्नाटकामधील दावणगेरेमध्ये गोंधळ. बॅनर लावण्यावरून दोन गटांमध्ये वाद झाला. या वादाचं रूपांतर दगडफेकीपर्यंत झालं. या घटनेमध्ये एक अल्पवयीन जखमी. प्रदीप शर्मा यांनी राज ठाकरेंची भेट घेतली आहे. शर्मांच्या जीवनावरती आधारित चित्रपट अब तक एक सौ बारा या निमित्ताने मनसेचे नेते अभिजित पानसे तसंच चित्रपटाच्या निर्मात्यांसोबत ही भेट झाली आहे. मावळचे अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार सुनील शेळके यांच्या हत्येचा कट रचणाऱ्या आरोपींचा तपास करण्यासाठी आता एसआयटीची स्थापना. सव्वीस जुलै दोन हजार तेवीसला तळेगाव दाभाडे परिसरामधल्या कारवाईच्या दरम्यान सात सराईत गुन्हेगारांना अटकही करण्यात आली होती. दिवाळीच्या निमित्तानं अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना दोन हजार रुपयांची भाऊबीजेची भेट, महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे यांची माहिती. आणि या सुपरफास्ट बातम्यांच्या नंतर.